नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आणि खास करून तुमच्यासाठी आणलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण नफा आणि तोटा यावरील महाराष्ट्र पोलीस भरती अंकगणिताचे जे काही महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेले आहे त्याचा सराव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसा की हा प्रश्न तुम्हाला मुंबई शहर 2024च्या परीक्षेत दिलेला आहे. ठीक आहे, तत्पूर्वी Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे, रुपये 70ला एक खेळणी खरेदी केल्यानंतर रामूने तेच खेळणी विकताना 15% नफा मिळवला, तर त्या खेळणीची विक्री किंमत किती? अतिशय सोपा प्रश्न आहे. म्हणजेच 70 रुपयाचं एक खेळणे आहे. ठीक आहे, मी इथे लिहितो 70 रुपयाला एक खेळणी, 70 रुपयाला एक खेळणी, आणि त्या 70 रुपयाच्या खेळणीवर रामूने किती टक्के नफा मिळवला? 15% नफा. आता जेव्हा नफा म्हटलं तेव्हा तुम्हाला 100 मध्ये दिलेली संख्या तुम्हाला ऍड म्हणजेच बेरीज करावं लागतील. 15% नफा आहे म्हणजेच तुम्हाला लिहावं लागेल इथे 115%. ठीक आहे, आणि 115% म्हणजेच 115 भागिले 100. येत आहे का लक्षात? बघा, ही झाली या उदाहरणाची अतिशय शॉर्ट पद्धत. तुम्हाला 15% म्हटलं आहे नफा, 15% नफा म्हणजेच 100 अधिक 15 म्हणजे 115% घ्यायचं आहे. ठीक आहे, 15% तोटा जर म्हटलं असतं 100 मधून 15 तुम्हाला वजा करावं लागले असते, म्हणजे 85% लिहावं लागले असते. हे लक्षात ठेवा मित्रांनो. आणि 115% म्हणजेच तुम्हाला माहित आहे भागेला तुम्हाला 100 लिहावं लागतील. मग हा 0 याच्यासोबत कॅन्सल करा, 7 5 35, 5 हातचे 3, 7 1 7, 7 3 10, 0 हातचाला 1, 7 1 7 आणि 1 8, आणि भागेला काय 10, आणि भागेला 10 असल्यामुळे म्हणजे 1 0 असल्यामुळे तुम्हाला 805 आहे, 805 यामध्ये 1 0 असल्यामुळे एक संख्या सोडून पॉईंट द्यावं लागतील, म्हणजे 80.5 म्हणजेच 80.50, 80.50. तुम्हाला काय विचारलं आहे उदाहरणामध्ये? तुम्हाला विचारलं आहे की खेळणीची विक्री किंमत किती, म्हणजेच 70 रुपयाची खेळणी, त्यावर 15% नफा, म्हणजे त्याच खेळणीची किंमत किती होईल रे मित्रा? 80 रुपये 50 पैसे. आणि 80 रुपये 50 पैसे म्हणजेच आपला पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुला मुंबई शहर 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. बघ, <clears throat> प्रश्नामध्ये फारसं काहीही कठीण नाही आहे.
तुला काय दिलेलं आहे हे तुला नीट समजून घ्यायचं आहे. तुला खेळणीची किंमत दिलेली आहे. किती दिली आहे रे मित्रा? खेळणीची किंमत आहे 70 रुपये. त्या 70 रुपयावर 15% नफा. आता 15% नफा म्हणजेच किती? नफा म्हटल्यानंतर तुम्हाला 100% 15 मिळवावं लागतील, म्हणजे 100 अधिक 15 म्हणजे किती? 115%. आणि 115% म्हणजेच 115 भागिले 100. यांचा कर गुणाकार 7 5 35 5, हातचे आले 3, 7 1 7 3 10, हातचाला 1, 7 1 7 आणि 1 8, म्हणजे 805 भागिले 10 म्हणजेच किती? 80.5 म्हणजेच 80.50 पैसे. हा आला आपला प्रश्न क्रमांक पहिल्याचं उत्तर. आता याचप्रमाणे आपण दुसरा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दुसरा मुंबई कारागृह पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आणि अतिशय सोपा असा प्रश्न आहे. अशा प्रकारचे प्रश्न चौथ्या पाचव्या वर्गातले मुलं पण सॉल्व्ह करतात. तर प्रश्न काय बघ, 4000 किमतीचा मोबाईल 600 रुपये तोटा घेऊन विकला. साहजिकच आहे, 4000चा मोबाईल आहे, 4000चा मोबाईल, त्यावर 600 रुपये तोटा झाला, म्हणजे कितीचा झाला तो मोबाईल? 3400 म्हणजे 3400 रुपयाचा. तर त्या मोबाईलची विक्री किंमत किती होती? त्या मोबाईलची विक्री किंमत 3400 रुपये आणि 3400 म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारचा प्रश्न मुंबई कारागृह पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न तिसरा. आता हा प्रश्न सुद्धा मुंबई कारागृह पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. काय म्हणणं आहे बघ, 4000 किमतीचे घड्याळ 12% तोटा घेऊन विकले तर किती रुपये तोटा झाला? अतिशय सोपा प्रश्न आहे बघ, 4000 किमतीचा घड्याळ आहे, त्या 4000 किमतीच्या घड्याळीवर किती टक्के तोटा झाला? 12%. आणि 12% म्हणजे 12 भागिले 100, 2 0 यासोबत कॅन्सल, 12 चूक 48, 48 वर 1 0 म्हणजे 480. म्हणजेच तुला विचारलं आहे तर किती रुपये तोटा झाला, म्हणजे किती रुपये तोटा झाला आहे? 480 रुपये तोटा झाला आहे. आणि 480 रुपये तोटा झाला म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला 480 रुपये. तर हा होता मित्रा आपला प्रश्न क्रमांक तिसरा.
प्रश्न चौथा. आता हा प्रश्न मुंबई चालक 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि अतिशय सोपा प्रश्न आहे. अमोलने एक मोबाईल 12,280 रुपयांना खरेदी केला. कितीला खरेदी केला? 12,280 रुपयाला खरेदी केला व रुपये 14,440 रुपयाला विकला. तर तुला किती रुपये नफा झाला हे काढायचं आहे. ठीक आहे, कितीला विकला? 14,440ला विकला. ठीक आहे, म्हणजे ही झाली विक्री किंमत, ही झाली खरेदी किंमत. खरेदी किंमतमधून विक्री किंमत वजा करायची नेहमी, म्हणजेच किती होईल बघ, 0. 14तून 8 गेले 6 राहिले, इथं राहिले मग 3, 3तून 2 गेला 1, इथं राहिले मग किती 2 आणि हे 0, म्हणजे 2160 रुपये काय झाला आहे, नफा झाला आहे. 2160 रुपये नफा. तुला फक्त नफा किती झाला आहे ते विचारलं आहे, म्हणजेच 2160 रुपये नफा होईल. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय म्हणजे अतिशय सोपा असा प्रश्न आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न पाचवा. आता हा प्रश्न अमरावती शहर पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे की एक सायकल आहे, एक सायकल 1960 रुपयांमध्ये विकत घेऊन, ठीक आहे, एक सायकल 1960 रुपयाला विकत घेऊन 1862 रुपयाला विक्री केल्यावर किती टक्के नुकसान होईल? ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. सुरुवातीला यांची तुला करायची आहे वजाबाकी. वजाबाकी केल्यास तुला मिळतील 98 रुपयाची काय झाली आहे, 98 रुपयाचा तोटा झाला. 98 रुपयाचा काय झाला आहे, तोटा झाला आहे. मग हाच आलेला तोटा तुला टक्केवारीमध्ये काढायचा आहे. मग तोटा टक्केवारी काढण्यासाठी खरेदी किंमत किती आहे, 1960. ठीक आहे, तर खरेदी किंमत खाली लिहायची आहे आणि तोटा किती झाला 98, म्हणजेच खरेदीपैकी 98% तोटा, तर 100% किती, हा 0 याच्यासोबत कॅन्सल करा. 98 1 98, 98 दोन्ही 196, बे एक बे, बे पंच 10, म्हणजेच 5% काय झाला आहे, तोटा झाला आहे. तुला तोटा टक्केवारीमध्ये काढायचा आहे, तर 5% तोटा झाला. पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुला अमरावती शहर पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा.
चंद्रपूर SRPF 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न. संगीताने 9200ला खरेदी केलेली टीव्ही 9200 रुपयाला खरेदी केलेली टीव्ही 11,500 रुपयाला विकली. 11,500 रुपयाला विकली तर शेकडा नफा किती? अतिशय सोपा प्रश्न. पहिले नफा तुम्ही काढून घ्या. कितीचा नफा झाला आहे? 0 0 3 आणि 2, 2300 रुपयाचा नफा झाला. 2300 रुपयाचा काय झाला आहे? नफा झाला आहे. मग नफा कशावर झाला रे मित्रा? खरेदी किमतीवर. खरेदी किंमत किती आहे? 9200. तर 100% किती? 2 0, या 2 0 सोबत कॅन्सल करा. ठीक आहे. 23 न 92 ला भाग जाते का बघा. 23 चोक करा. 23 चोक 4 3 12 2 हातचाला 1 4 2 8 1 9, म्हणजेच 23 न याला भाग दिल्यास 23 1 23, 23 चोक 92. आता वरती किती राहिले? 100. 100 भागिले 4 करा म्हणजे किती होतात? 25. 25%. 100 भागिले 4 म्हणजे 25% आणि 25% म्हणजेच काय? पर्याय क्रमांक पहिला. म्हणजेच समजा संगीताने 9200 रुपयाची घेतलेली टीव्ही 11,500 रुपयाला विकली म्हणजे तिला किती टक्के नफा झाला आहे? तर 25% काय झाला आहे? नफा झाला आहे. पर्याय क्रमांक पहिला. तर हा होता मित्र आपला प्रश्न क्रमांक 6. प्रश्न 7 बघा. आता हा प्रश्न गोंदिया पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. एक सायकल 2850 रुपयाला विकल्यावर एका दुकानदाराला 14% नफा होतो. ठीक आहे, एक सायकल आहे, ती सायकल 2850 रुपयाला विकल्यावर 14% काय होतो? नफा होतो. तर दुकानदाराने सायकल किती रुपयांना विकावी म्हणजेच 8% काय होईल? नफा होईल. ठीक आहे, आता बघा, ती सायकल x रुपयांना विकावी जेणेकरून त्याला 8% काय होईल? नफा होईल. ठीक आहे, आता बघा, दोनही नफा आहे. जेव्हा तुम्हाला नफा येईल तेव्हा तुम्हाला सांगितलं आहे मी की 14% नफा म्हणजेच किती घ्यायचा तुम्हाला? 114 आणि 8% नफा म्हणजेच 108. ठीक आहे, नफा म्हटलं की 100 मध्ये ऍड करत चालायचे. आता हे झालं तुमचं समीकरण, तुम्हाला याला सॉल्व्ह करायचं आहे. मग क्रॉस मल्टिप्लिकेशन करा.
2850 गुणिले 108 भागिले 114. 2850 गुणिले 108 भागिले काय 114 तुम्हाला करायचं आहे. मग बघा भाग द्या, किती भाग जातो. समजा दोन्ही जर भाग दिला, <coughs> दोन्ही जर भाग देतो म्हटलं तर कितीनं भाग जातो बघा, 12 8 96. समजा आपण 108ला जर दोन्ही भाग दिला तर किती येतात 54, आणि 114ला जर भाग दिला तर किती येतात 114ला जर दोन्ही भाग दिला तर किती येईल बघा, बे पंच 10 शी शून्य हातचाला 1, बे साती 14. ठीक आहे, म्हणजेच आपण इथे जर भाग दिला तर तो जातो 54 आणि इथे जर दोन्ही भाग दिला किती जातो 57. 57 बघा याला भाग जातो का, 57 गुणिले 7 5 35, 7 सकम 7 5 35 करा, 7 5 35 5 हातचे आले 3, 7 5 5 25 आणि 3 28, 285 म्हणजे 57 याला भाग जात आहे 5चा आणि हे 0. ठीक आहे, आता 5 चोक 20 शी शून्य हातचे आले 2 आणि 5 5 25 आणि 2 27 आणि यावर हा एक 0 म्हणजेच 2700. म्हणजेच तुम्हाला काय म्हटलं आहे की सायकल किती रुपयांना विकावी म्हणजेच 8% नफा होईल, म्हणजेच 2700 रुपयाला तुम्हाला ती सायकल विकावी लागेल जेणेकरून तुम्हाला 8% नफा होईल आणि 2700 म्हणजेच 2700, पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न. आता हा गोंदिया पोलीस 2024चा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक 7वा. प्रश्न 8वा, आता परभणी पोलीस 2024चा हा प्रश्न आहे. एक शेतकऱ्यास एक कृषी पंप छापील किमतीवर 12% सूट मिळाल्यावर 6600 रुपयाला विकला तर कृषी पंपाची छापील किंमत किती असेल? ठीक आहे, आपण गृहीत धरूया की छापील किंमत त्या कृषी पंपाची किती आहे, एक्स आहे. त्या एक्स वर 12% सूट म्हणजेच 88% आणि 88% म्हणजेच 88 भागिले 100. आता त्या कृषी पंपावर 12% सूट मिळाल्यावर कितीचा पडतो तो 6600 रुपयाला पडतो. आता हे झालं या उदाहरणाचं समीकरण, याला तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. कसं सॉल्व्ह कराल बघा, 6600 गुणिले 88 भागिले 100, इकडे लिहिल्यास 100 भागिले 88 लिहा, कारण की याचं उलट होऊन जाईल. 22 एक 22, 22 चौक 88, 22 त्रिक 66. ठीक आहे, परत 4 1 4, 25 चौक 100 आणि 25 त्रिक 75 वर 1 आणि 2 शून्य द्या, म्हणजे 7500 रुपयाला तो कृषी पंप पडेल. आणि 7500 म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे रे मित्रा. हा प्रश्न तुला परभणी पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक 8वा. प्रश्न 9वा बघा. आता हा प्रश्न गडचिरोली चालक 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला. दीपकरावांनी दलालामार्फत एक बैलजोडी विकली. ठीक आहे, एक बैलजोडी दलालामार्फत विकली. बैलगाडीची किंमत 80,000 रुपये ठरली. बैलगाडीची किंमत 80,000 रुपये ठरली. ठीक आहे, त्यांना म्हणजे दलाली 5% द्यावी लागली. तर बैलजोडीची विकून दीपकरावांना किती रुपये मिळतील? ठीक आहे, आता अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी 80,000 वर 5% दलाली म्हणजेच 95% घ्या आणि 95% म्हणजेच 95 भागिले 100. बघा, 5% दलाली द्यायची असल्यानंतर दीपकरावांच्या हाती किती रुपये येतील हे तुम्हाला कळायचं आहे. मग 5% दलाली ही दलालाला गेली, दीपकरावाची किंमत किती, तर 5% सोडून द्या, उरले किती 95%. 95% म्हणजेच 95 भागिले 100. हा 2 शून्य याच्यासोबत कॅन्सल, 8 पंच 40 शून्य हातचे आले 4, मी इथे लिहितो 8 पंच 40 शून्य हातचे आले 4, 8 9 72 आणि 4 76. ठीक आहे, 76 वर 2 शून्य द्या म्हणजेच 76,000 आणि 76,000 म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला दीपकरावांनी दिलेली दलाली किती आहे, 5% दलाली आहे. 5% दलाली असण्यासाठी तुम्हाला फक्त 95% लिहायचं आहे, कारण की 5% तर दलालाला गेले, म्हणजे तुम्हाला फक्त 95% लिहायचे आहे. मग 80,000वर 95% म्हणजे 95 भागिले 100 म्हणजेच किती 76,000, पर्याय क्रमांक तिसरा. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे उदाहरणे नफा आणि तोटा या प्रकरणावरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.